मुंबईची ट्रेन आणि त्या ट्रेनमध्ये एक मुलगा पुस्तक वाचत होता. पुस्तक काय होतं नेमकं म्हणून पाहिलं तर ती होती भगवद्गीता. आणि मला राहवलं नाही म्हणून मी त्याला दोन चार प्रश्न विचारले ट्रेनमधून उतरल्यानंतर की भगवद्गीतेचं काय महत्त्व आहे आणि का वाचली गेली पाहिजे. तर तो त्याच्या तोंडून ऐकूया काय सांगतोय भगवद्गीतेविषयी.
मित्र, ऐक ना एक मिनिट.
काय रे
तुला आता मी ना ट्रेन मध्ये बघितले तर तू भगवद्गीता घेऊनच आलो होता हातामध्ये. मला फक्त तुला दोनच प्रश्न विचारायचे आहेत की भगवद्गीता का वाचली पाहिजे आणि वाचून होतं काय? आता म्हणजे पहिल्यांदा नाही का असं बघितलं असेल कोणाला तरी भगवद्गीता खूप खूप दिवसांनी, म्हणजे मी स्वतःच नाही का अर्धी वाचली होती. जे आहे ते खरं सांगतो, बट कोणी वाचली पाहिजे आणि वाचून होतं काय?
भगवद्गीता हे म्हणजे काय असं आपण हे तर नाही बोलू शकत की कुठल्या धर्मासाठी आहे, नाही तर असं तसं. हे युनिव्हर्सल ट्रुथ आहे. हे भगवाननी डायरेक्ट भगवाननी स्वतः बोलले. हे मॅन्युअल आहे, एक लाईफचं मॅन्युअल आहे असं आपण बोलू शकतो. असं पण नाही बोलू शकत की आत्ताच्या काळामध्ये रिलेव्हंट नाही, आत्ताच्या पिढीला हे हे नाही की आता आपण मॉडर्न झालोय, भगवद्गीता ही 5000 वर्ष पहिले बोलली गेली, मग आता त्याचा यूज नाही, असं आहेच नाही. तुम्ही भगवद्गीताचा प्रत्येक श्लोक वाचा, तुम्हाला तो आत्ताच्या आपल्याला जी लाईफ आहे चालू त्याच्यामध्ये तो म्हणजे अप्लाय होणारच. हे आपल्याला असं कळूनच येणार, अरे हे तर श्लोक माझ्यासाठीच बोलला गेला. पण लाईफमध्ये प्रॉब्लेम्स आहे ते भगवद्गीतामध्ये त्याचे सगळे सोल्युशन्स आहे. आता 6.26 एक श्लोक आहे भगवद्गीतामध्ये, नेचर कसं आहे, मग त्यात भगवान सांगतात यतो यतो निश्चलती मनश्चंचलम अस्थिरम ततस्ततो नियमयेतत् आत्ममेव वशं नयेत. म्हणजे मनचा स्वभाव कसा आहे की तो एक जागेवर स्थिर नाही राहत, तो हर टाइमी बदलत राहतो. म्हणजे तो हर टाइमी सगळीकडे फिरत राहतो, पास्ट फ्युचर ह्याच्या त्याच्यामध्ये.
फिरत राहतो.
मग भगवान सांगतात की त्याला तो जिथं पण पळल त्याला परत वडायचं आणि प्रेझेंट मध्ये आणायचं.
त्याच्यामध्ये स्पिरिच्युअल पण कॉन्टेंट आहे.
सगळं स्पिरिच्युअल लय काय काय. म्हणूनच आताच्या काळामध्ये वेस्टर्नर्स पण लय, फॉरेनर्स पण भगवद्गीता खूप वाचतात ते.
मी बघतोय आता खूप जण नाही का योगा सेंटर्सला वगैरे जातो ना मी.
आता पण लय बाहेरच्या देशांमध्ये पण लय चालू आहे.
मला एक शेवटचा क्वेश्चन आहे की आता माझा मी लहानपणापासून माझं मी ना असं गुन्हेगारी वगैरे बघत आलो लहानपणापासून, आणि माझं नाही का म्हणजे मी आता इन्फ्लुएन्स झाले प्रॉपर, म्हणजे मला मला चेंज नाही माझं माइंड होणार. त्या त्या लोकांना कसं कसं चेंज करता येईल भगवद्गीता थ्रू? आता हाणून मारून तर बसू नाही शकत वाच वाच म्हणून, काय सोल्युशन आहे त्याला?
मग त्यासाठी एक सोल्युशन आहे की आपल्याला कलियुगमध्ये हिंदीमध्ये एक म्हण आहे, जसं संग तसा रंग. आपण जसा संग घेईल तसा आपल्याला रंग येईल. मग आता आपला संग जसा असतो मग आता आपण पण तसंच त्या हिशोबाने वागतो. मग आपण गुन्हेगारी मित्रांसंग राहिलो मग आपण पण तसंच वागतो. मग आपल्याला त्यातनं बाहेर निघायचं असेल तर आपल्याला तसं संत म्हणजे तशा लोकांचा संग घ्यायला लागतो.
संगत बदलावा
ज्यांनी भगवद्गीता वाचली त्यांच्या संगमध्ये राहून तुम्ही वाचू शकता. असोसिएशन घेतलं तर हळूहळू हळूहळू, जास्त लगेच नाही होणार परिवर्तन, पण हळूहळू हळू
स्टार्टिंगला मेंदूला त्यांचा त्रास होईल जरासा नाही का?
हा, जाण्यामध्ये त्रास होतोय. सारखं नाही गेलं, रविवारी गेलं तरी चालतंय, जायचं बसायचं, जे बोलतात त्यांचं जरासं ऐकायचं.
ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत ते, पण खरंच आहे ते स्टार्टिंगला त्रास होईल, पण एकदा ऐकलं ना त्यांनी पुढे जाऊन लय फायद्यात राहणार.
बस स्टार्टिंगला तर मी पण जायचो तर बसवत नव्हतं, कारण सवयच नव्हती. मोबाईलचा जमाना आहे, ते बसवत नाही एवढ्या.
सगळे रील ॲडिक्ट झालेत आता, इंस्टाग्राम वगैरे नुसतं रील ॲडिक्ट. चालेल, चांगलं वाटलं तुला भेटून.
हा.